मंडळी, लवकरच राहणूत खानदेशनी मायबोली अहिराणी भाषाना उजागर कराले अहिराणी गोडवा अहिराणी कार्यक्रमातून Majha Khandesh News माध्यमातून तुम्हापर्यंत. चला तर मग आमच्या चॅनल सबस्क्राईब करा बरं पटापट.
गांजाची वाहतूक करणारे दोन संशयित शिरपूर पोलिसांनी ताब्यात घेतले असून सुमारे पंचेचाळीस किलो गांजाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन्ही संशयितांकडून मोठे रॅकेट उघड होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. शिरपूर शहरातील बस स्थानक समोर गांजाची वाहतूक होत असल्याबाबत शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे कंट्रोल रूमला माहिती मिळाल्याने सव्वीस जानेवारी सायंकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी पोलीस निरीक्षक संजय सानप, स्वप्नील बांगर, मुकेश पावरा, अमित रणमाळे मोरे, किरण बागुल, ललित पाटील, तुकाराम गवळी आदी जण घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी चौकशी केली असता बस स्थानक समोरील चोपडा जिन येथे विजय ट्रॅव्हल बस क्रमांक एम एच अठरा बी जी एकोणतीस एकावन्न या बसमध्ये चार बॅगेत ओला गांजा मिळून आला. पोलिसांनी तात्काळ गांजा घेऊन जाणारे संशयित दीपक घाटोसिंग बारेला वय चाळीस राहणार काबरी मध्य प्रदेश व राजा दुर्गा बारेला वय अठ्ठावीस राहणार काबरी मध्य प्रदेश यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी गांजाची तपासणी केली असता पंचेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी किलो गांजासह एकूण एक लाख चौदा हजार किमतीचा गांजा मिळून आला. पोलिसांनी शिरपूर न्यायालयात यांना हजर केले असता दिनांक एकोणतीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठोठावण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक निरीक्षक एस बी वाघ हे करत आहेत. मात्र या कारवाईतील संशयितांकडून मोठे रॅकेट उघड होण्याची शक्यताही वर्तविण्यात येत आहे.
आठ वाजताच्या सुमारास कंट्रोल रूमद्वारे माहिती मिळाली की शिरपूर बसस्टँडजवळ चोपडा जिम समोर एका विजय ट्रॅव्हल्स नावाच्या बसमध्ये बसच्या डिकीमध्ये दोन अज्ञात दोन संशयित इसम गांजाच्या बॅगा ठेवलेल्या आहेत. त्यावरून सदर ठिकाणी गेलो. नमूद ठिकाणी सरकारी पंच बोलवण्यात आले, तसेच फोटोग्राफर, वजन काटावाला यांना बोलवण्यात आलं आणि त्यांच्या समक्ष झडती घेतली असता दोन संशयित इसमांकडे पंचेचाळीस पॉईंट पॉईंट पंच्याऐंशी किलोग्रॅम वजनाचा गांजा, सुमारे एक लाख चौदा हजार सहाशे पंचवीस रुपयाचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. दोन इसमांविरुद्ध एन डी पी एस कायद्यान्वये कार्यवाही करण्यात आलेली आहे. दोन्ही आरोपींना आज न्यायालयात हजर केले असता दिनांक एकोणतीस जानेवारी रोजीपर्यंत पी सी आर मिळालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास ए पी I वाघ करत आहेत.